वावी ठुशी येथे एकतीस वर्षीय विवाहितेचा विहिरीत आढळला मृतदेह. निफाड तालुक्यातील वावी ठुशी येथे एका विवाहितेने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली असून याबाबत माहेरच्या नातेवाईकांनी घातपात झाला असल्याचा संशय व्यक्त करत पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मयत मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तुझ्या आईवडिलांनी आम्हाला लग्नात मानपान दिला नाही या कारणावरून, तसेच तू वेडी आहेस, तू घरात व्यवस्थित काम करत नाहीस, तसेच सतत मुलीला उपाशी पोटी ठेवून तिला वाईट शिवीगाळ करून हाताचापटीने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तुला मुलगा होत नाही या कारणावरून वेळोवेळी तिचा शारीरिक व मानसिक छळ करून त्रास देऊन वृषालीस आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले असल्याची तक्रार वडिलांनी पिंपळगाव पोलीस ठाण्यात दिल्याने एकूण सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हे तिचे बंधू आहेत किशोर वाघ, ही लहान ही मोठी बहीण आहे. तर तिला वावी ठुशीला दिलेलं होतं. तिथं काल त्यांनी फोन केला सकाळी की तुमची बहीण असं असं घटना घडली, विहिरीत पडली. आम्ही सकाळी तिथं गेलो, अवस्था बघितली तर ते घरात मस्तपैकी चहा पाणी घेत होते तिचे सासरे वगैरे. आणि आम्ही ब शोधाशोध केली इकडे तिकडे कुठे गेली काय गेली, तर तिच्या ज्या दोन लहान मुली आहेत तिने सांगितले की मम्मी विहिरीत पडली म्हणून. मग आम्ही तिकडे विहिरीकडे गेलो, बघितलं तर ती वर तरंगलेली होती पाण्यात. गेल्यानंतर पोलीस पाटील तिथले बोलवले, त्यानंतर पोलीस आले, पंचनामा करून तिला पंचनामा वर केला तिथे आणि तिला वर काढलं. वर काढल्यानंतर त्यांची नावं विचारली पोलिसांनी त्यांना, तिच्या सासऱ्याला. तर तिचा सासरा डायरेक्ट दमदाटी करायच्या याच्यात आमच्याशी आम्हाला शिव्या दिल्या, अरेरावी केली, काय तुम्हाला करता येईल ते करा, मी काय घाबरत नाही वगैरे असं तसं त्यांनी केलं. काय तुम्ही किती पोलीस स्टेशन केलं काय केलं ते ते बघून घेऊ आम्ही, असं तसं आम्हाला दमदाटी वगैरे केले त्यांनी. आणि तिची जेव्हा आम्ही शरीर बघितलं वरती काढल्यानंतर तर त्यावेळेस तिच्या डोक्याला वगैरे मारहाण झालेली होती, हे निदर्शनास आलं आहे आमच्या. आधी ही याच्या आधी पोलीस स्टेशनला म्हणजे कोर्टात केस चालू आहे, आम्हाला तिला नांदवायला पाठवायचं नव्हतं, परंतु दरवेळेस कोर्टाचा काहीतरी प्रेशर आला की तो तिचा नवरा येणार, तिच्याशी गोड बोलणार आणि तिला घेऊन जाणार, असं दरवेळेस करायचं. असं पाच सहा वेळेस इथून मागेही झालं. आमचा आम्ही घटस्फोटासाठीच प्रयत्न चालू होते, परंतु एक पंधरा एक दिवसापूर्वी आम्ही घरी कोण नव्हतं, त्यावेळेस तो आला, तिला गोड बोलून घेऊन इकडे घेऊन आलेला होता एक आठ दहा आठ दहा दिवसापूर्वी तो, आणि त्याच्यानंतर ही सदर घटना घडलेली.
त्यांना कठोर कठोर शिक्षा सांग.
आणि कायम तिचा सासराही मारहाण करायचा, तिचा भायाही मारहाण करायचा, घरातले सगळे मारहाण करायचे तिला. त्या घरातले इतके विचित्र माणसं होते, आज जे कुठंची कुठं गेलं आहे. तिला दोन मुली होत्या, तर त्या तिला मुलगा का होत नाही म्हणून तिचा छळ सतत करण्यात येत होता. दरवेळी कुटुंबाकडे पैशाची मागणी केली जात होती. या असा असा अनेक म्हणजे आणि घरातले सगळे तिला मारहाण करायचे दरवेळेस, मानसिक छळ करणे हे करणे.
जेवायला न देणे, उपाशी ठेवणे, घराच्या बाहेर ठेवणे, असा सगळा अत्याचार तिला का तिच्यावर करायचे. आ, हे सगळं तिच्या बारीक मुलीसुद्धा सांगतील, हे सगळं करतायत करायचे ते असं. आणि या सगळ्यानंतर आज जे आता इथं आम्ही शासकीय दवाखान्यात आलो आहे, तिचं पी एम झालेलं आहे, परंतु त्या संपूर्ण कुटुंबाला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही अ, तिचं प्रेत ताब्यात घेणार नाही आणि अंत्यविधी पण करणार नाही, याची पोलीस पोलीस प्रशासनाने आणि सगळ्यांनी नोंद घ्यायची.
तर तिसरी संतती नको आहे, मला दोन मुलींवरच थांबायचं आहे, पण त्याला पण ते तयार नव्हते, त्याच्यावरून पण त्यांचा वाद व्हायचा.